नगरपरिषद निवडणुकीच्या निमित्तानं Kolhapur जिल्ह्यात मद्य विक्रीमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. शासनाच्या महसुलात लाख मोलाची भर टाकणाऱ्या दारूला गेले दोन आठवडे मोठी मागणी आहे. त्यामुळे एक प्रकारे समाजाचं नुकसान होतंय. राजकीय स्वार्थासाठी तरुणांना आमिष दाखवून त्यांच्या आयुष्याचं नुकसान केलं जातंय. जेवणावळी आणि मद्याची सोय केल्याशिवाय निवडणूक जिंकता येत नाही असा चुकीचा पायंडा पडलाय. नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी आज संपली. गेले आठ दिवस नगरपालिका क्षेत्रात प्रचाराचा धुरळा उडाला. कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी आणि त्यांच्यावरील ताण हलका करण्याच्या नावाखाली अनेक उमेदवारांनी जेवणावळी आणि दारू पुरवठा केलाय. रात्री आठ नंतर धाबे आणि हॉटेल्स हाऊसफुल होत असून जिल्ह्यातील दारू विक्री दुपटीनं वाढली आहे. याशिवाय गुटखा, मावा, गांजा याच्या विक्रीतही प्रचंड वाढ झाली असून निवडणूक म्हणजे दारूचा mahapur असं दुर्दैवी समीकरण तयार झालंय. अनेक नेते मंडळी कार्यकर्त्यांची सोय म्हणून निवडणूक काळात हमखास जेवणावळी आणि दारू वाटप करतात, तर कार्यकर्त्यांबरोबर काही मतदारही फुकट मिळणाऱ्या दारू आणि जेवणाला भुलतात. त्यातून एक प्रकारे लोकशाहीचा गळा घोटला जातोय, पण त्याची कुणालाच फिकीर नाही. उलट निवडणूक म्हणजे चैन करून घ्यायची, फुकटची प्यायची अशी मानसिकता एका वर्गात वाढू लागली आहे. गेल्या आठ दिवसात Kolhapur जिल्ह्यातील हाऊसफुल धाबे, हॉटेल आणि वाढलेली दारूची मागणी पाहता निवडणूक कोणत्या दिशेनं सुरू आहे याची कल्पना येते.